दोन दिवसांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलं. वाटाघाटी करण्याचा आणि यशाचा सोनेरी मंत्र म्हणजे ज्याच्याजवळ सर्वाधिक सोनं तोच राजा जगाचे नियम ठरवेल. यांच्या ट्विटनंतर काही तासांमध्येच भारतात सोन्याच्या दरानं लाखांचा टप्पा ओलांडलाय. mumbai, दिल्ली, कोलकाता आणि चेन्नई सारख्या इतर अनेक प्रमुख शहरांमध्ये चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याची किंमत प्रति ग्रॅम दहा हजार रुपयांपेक्षा जास्त झाली आहे. एकीकडे अमेरिकेत सत्ता येताच ट्रम्प यांनी विविध देशांवर टॅरिफ अर्थात आयात कराची घोषणा केली आणि व्यापार युद्धाला सुरुवात झाली. अमेरिकेने चीनवर टॅरिफ आकारलं, चीननेही अमेरिकेवर टॅरिफ लावण्याची खेळी खेळली. अमेरिका आणि चीन या दोन महासत्तांमध्ये व्यापार युद्ध भडकले. ज्यावेळी जगामध्ये अशी आर्थिक अनिश्चितता निर्माण होते त्यावेळी जगातले शेअर बाजार अस्थिर होतात. याच अस्थिरतेमुळे गुंतवणूकदारांना सोन्यांमधली गुंतवणूक सुरक्षित वाटते. जागतिक अर्थव्यवस्थेला धोका निर्माण होईल अशी चिन्ह दिसू लागताच सोन्याच्या किमती वाढतात, कारण सोन्याला सेफ हेवन ॲसेट अर्थात गुंतवणुकीचा एक अतिशय सुरक्षित पर्याय मानला जातो. आता मुद्दा हा उरतो की सोन्याच्या किमती घट होणार का? गेल्या काही काळापासून बाजारात एक अफवा आहे, ती म्हणजे पुढच्या काही महिन्यांमध्ये सोन्याचा दर कमी होणार. असं खरंच होऊ शकतं का? तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे, तोपर्यंत घसरण होईल का? दोन गोल्डन रूल लक्षात ठेवा. एक म्हणजे सोनं हा गुंतवणुकीचा सर्वात सुरक्षित पर्याय आहे आणि दुसरं म्हणजे युद्धजन्य स्थितीमध्ये सोन्याच्या किमतीत कधीही घट होत नाही. त्यामुळे सध्या सोन्यामध्ये गुंतवणूक करत राहा, सध्या तेच अधिक फायदेशीर आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.